लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या देवावतारी श्री बाळूमामांचे कोणीही वारस अथवा वंशज नाहीत. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या स्वाधीन केलाय. त्यामुळं तिथूनच सर्व विकास आणि बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही जण भोंदूबाबा बनून गैरसमज पसरवून भक्तांकडून देणगी घेत असल्याचं निदर्शनाला आले. ज्या भक्तांना देणगी द्यायची आहे त्यांनी आदमापूर इथं येऊनच रीतसर द्यावी, बाळूमामा बकऱ्यांची तळावर जाऊन सेवा करावी, असं श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांनी आवाहन केलंय.
मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय, सूचित करतो की लाखो भाविक श्रद्धास्थान असणाऱ्या देव देवावतारी श्री बाळूमामाचे कोणीही वारस अथवा वंशज नाही आहे. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्यावर स्वाधीन केला आहे. त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरो बेरोजगार लोक भोंदूबाबांकडून, भक्ताकडून गैरसमज पसरवून भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बा बाळूमामाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत.